नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा peek pani या यूट्यूब चॅनलमध्ये. काल होता रविवार, आज आहे सोमवार. आज आपण हराशीद्वारे जाणून घेऊया पांढऱ्या तुरीचा बाजारभाव. कमीत कमी काय बाजारभाव लागतो, जास्तीत जास्त काय बाजारभाव लागतो. या ठिकाणी आपण सात आठ ठिकाणची हराशी बघूया पुढे व्हिडिओमध्ये.
पचपन, साठ, साठ, अस्सी को साठ, एकसष्ट, बासष्ट, छियासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, एकोणऐंशी, अस्सी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याहत्तर सौ एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दस, ग्यारह, बारह, तेरह, चौदह, पंधरा, सोलह, सतरा, अठरा, उन्नीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पच्चीस, छब्बीस, सत्तावीस, छब्बीस, छब्बीस, त्र्याहत्तर सौ छब्बीस, त्र्याहत्तर सौ छब्बीस, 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 सेठ, त्र्याहत्तर सौ त्र्याहत्तर सौ सव्वीस.
त्र्याहत्तर सव्वीस झाली ही.
नाही ना, आज आले.
एक तारखेन कम से कम.
अस्सी म्हणा साहेब, बहात्तर अस्सी एक, बहात्तर अस्सी दोन, एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, पंच्याण्णव, म्हणा साहेब, शहाण्णव, शहाण्णव, बहात्तर शहाण्णव एक, बहात्तर शहाण्णव दोन, शहाण्णव, हा पावणे बहात्तर शहाण्णव, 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 सत्त्याण्णव, म्हणा साहेब, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, त्र्याहत्तर सौ, म्हणा साहेब, त्र्याहत्तर सौ, त्र्याहत्तर, त्र्याहत्तर सौ, त्र्याहत्तर, त्र्याहत्तर सौ, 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 त्र्याहत्तर सौ एक, त्र्याहत्तर सौ दोन, बरोबर, त्र्याहत्तर, त्र्याहत्तर सौ तीन, माप लागा ना भाऊ.
या ठिकाणी पांढऱ्या तुरीची बीट चालू आहे. या ठिकाणी ती जी तूर आहे तिला त्र्याहत्तरशे बाजारभाव लागला आहे. पांढरी तूर होती.
नहीं, मैं मुनीम आदमी है.
का आदमी है.
अनिल सेठ, तिहत्तर बाईस इधर है पार्टी पच्चीस तिहत्तर बाईस माल है तिहत्तर बाईस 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 तिहत्तर बाईस मुन्ना सेठ तेईस चौबीस पच्चीस छब्बीस सत्ताईस अट्ठाईस उनतीस तीस इकतीस बत्तीस तैतीस चौतीस पैंतीस छत्तीस सैंतीस अड़तीस पैंतालीस चालीस चालीस तिहत्तर सौ चालीस तिहत्तर सौ चालीस तिहत्तर चालीस तिहत्तर चालीस तिहत्तर चालीस तिहत्तर
उधर भी एक लाइन अच्छी. माल अच्छा है. एक लाइन नामदेव पुकारा अच्छी. नहीं नहीं वो नहीं बोल रहा मैं, हमने काम करवाने का. बोलना है मंडी से.
रोज कहाँ डालते तुम वीडियो यार?
चालीस
रोज लेते वीडियो, कहाँ डालते समझ में तो हमको
हा ठीक आहे.
तिहत्तर चालीस तिहत्तर चालीस तिहत्तर चालीस तिहत्तर चालीस करो बंटी सर चालीस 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 माल सुपर तिहत्तर चालीस तिहत्तर चालीस तिहत्तर चालीस तिहत्तर चालीस हा देवा तिहत्तर सौ चालीस
एक भी दिन खड़ा नहीं तुम्हारा पूरे सीजन में, पूरे सीजन में एक भी खड़ा नहीं.
माल एकदम सुपर आहे, पाहू शकता तुम्ही.
सात हजार तीनशे चाळीस
द्याला का नाही?
तिहत्तर चाळीस
ही जी तूर आहे हिला सात हजार तीनशे चाळीस बाजार भाव लागला आहे. पाहू शकता तुम्ही तूर कशी आहे, एकदम पांढरी शुभ्र आहे, कडक आहे, वायल.
सात हजार तीनशे चाळीस रुपये.
सात हजार तीनशे चाळीस.
सात हजार तीनशे.
नऊ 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 करू का नऊ दस ग्यारह बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा हा सतरा रुपया संजू सेठ सतरा सात हजार सतरा अठरा उन्नीस उन्नीस वीस एकवीस बावीस पच्चीस छब्बीस पचास एकावन्न पंच्याहत्तर शहात्तर पंच्याहत्तर करू भाऊ शहात्तर शहात्तर हा सात हजार शहात्तर हा शहात्तर शहात्तर रुपया शहात्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर उन्नीस दस एकवीस एक वीस चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी छ्याऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव ब्याण्णव एकाहत्तर एकाहत्तर सौ रुपया एकाहत्तर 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 सौ माले एकाहत्तर सौ एकाहत्तर सौ रुपया मनोज सेठ नीचे ना गए एकाहत्तर सौ एकाहत्तर सौ एकाहत्तर सौ एकाहत्तर एकाहत्तर सौ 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 रुपया एक एकाहत्तर सौ दो एकाहत्तर एकाहत्तर सौ तीन बार.
एकावन्न हे एकावन्न आलं एकाहत्तर नव्वद नव्वद हा या इधर आहे दोन्हीशे सत्तर बाय एकाहत्तर नव्वद एकाहत्तर नव्वद एकाहत्तर नव्वद एकाहत्तर नव्वद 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 नाही म्हणा लागले एकाहत्तर नव्वद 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 ये घरी सुखी राहा. हा हे एकावन्न बोलव पुकारू का?
बहत्तर सौ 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 करू गौतम सेठ बहत्तर सौ बहत्तर सौ अनिल सेठ बहत्तर सौ हो रहा है बारह से इधर बहत्तर सौ पाटनी के बहत्तर सौ.
बहत्तर सौ एक, एक रुपया, दो, ग्यारह, बारह, पाँच, छब्बीस, तीस, इक्कीस, पैंतीस, पच्चीस, छत्तीस, चालीस, इकतालीस, पचास, इक्यावन, साठ, साठ रुपया, सावजी साठ, साठ, इकसठ, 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 बहत्तर सौ इकसठ, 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 बहत्तर सौ इकसठ, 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 बहत्तर सौ इकसठ, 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 बहत्तर सौ इकसठ, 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 पाटली, बहत्तर सौ इकसठ. हाँ, माप लगाओ साहू जी.
अनिल सर, एक छब्बीस है ना? अरे इसमें वो उनको पहले दो.
ओ साहू जी, ये बोलो छब्बीस.
ही जी तूर आहे हिला बहात्तर एकसष्ट बाजारभाव लागलाय.
मैं क्या बोल रहा है, पहले उनको दो, पहले वो नहीं बोले फिर मेरे को दो.
ओ मनोज सेठ.
बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, आठ, बावीस, एक, बावीस, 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 वन सत्तर सौ बावीस, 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 सावजी वन सत्तर सौ बावीस, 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 तेवीस, तेवीस, चोवीस, पाच, छब्बीस, सतरा, आठ, वन, ते एक, बत्तीस, चौतीस, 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 वन सत्तर सौ चौतीस, बेटे तीन बार, तीन बार, चौतीस, वन सत्तर.
या ठिकाणी पांढऱ्या तुरीची बीट चालू आहे. पाहू शकता तुम्ही तूर कशी आहे. ही जी तूर आहे हिला एकोणसत्तरशे चौतीस बाजारभाव लागलाय.
एकतीस, एकतीस, एकतीस गुड्डू सेठ, एकोणसत्तर, एकतीस, बोलायचं का देव? एकतीस, वर्जी सुपर इकडं, एकतीस, तीन मार सेठ.
हा जी ढेर दिसत आहे हिला एकोणसत्तरशे एकतीस बाजारभाव लागलाय.
हो गुड्डू सेठ, ये वर्जिन.
त्यांच्या मालकाकडून जाणून राहिलो या ठिकाणी की पांढऱ्या तूरला ही आपला या ठिकाणी पांढरी तूर येईल. तर ही तूर काय ऐकली दादा आज?
हा, एकाहत्तरशे रुपये.
एकाहत्तर शिकली का?
हो.
बरं बरं. तर मग कमीत कमी काय भाव आहे पांढऱ्या तूरला?
कमीत कमी पासष्टशे रुपये. आज बाजार दोनशे रुपये मायनस, दोन तीनशे रुपये.
बरं बरं.
हो.
आणि वरमध्ये?
वरमध्ये बहात्तर, एकाहत्तर, बहात्तर, सुपर बहात्तर, साडे बहात्तरशे रुपये.
बरं बरं बरं.
हो.
या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूया. भे- भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.